सो आता आर्यंतच सांगतील काय एक्झॅक्टली त्यांचं पोस्टिंग आहे त्याच्याबद्दल.
दक्षिण भारत जैन सभेच्या जैन धर्मीय समन्वय समितीमध्ये
यावर्षी त्यांना जबाबदारी सोपवली आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडली. त्याच्याबद्दल आपल्या सर्व मित्रमंडळाकडून त्यांचं हार्दिक असा सत्कार करण्यात येत आहे. अविनाश भाऊ गुंजाळ.
आमचे रेग्युलर रेग्युलर कमेंट करणारे सबस्क्रायबर दोन बसले तिथे.
साम्राज्यम भौजम वैराज्यम पारमेष्टम राज्यम महाराजम अधिपतिमयम.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
काकांना मी हा प्रश्न विचारला होता की काका तुम्ही सिनियर आहात, पण तुम्ही सिनियरच्या सोबत का नाही राहत? तर काकांचं म्हणणं आहे,
दरवर्षीप्रमाणे आमचं चौथं वर्ष होतं. यावर्षी सुद्धा सगळ्या सगळ्या मंडळातले जे सदस्य होते सगळ्यांनी सुरुवातीपासून खूप छान प्लॅनिंग केलं. वर्गणी.
तो आता आम्ही आलोय आमच्या बिल्डिंगच्या गणपतीच्या इथे आणि आता त्याचं दर्शन घेतो बाप्पाचं. तुम्हाला दाखवतो कसा गणपती बाप्पा विराजमान झाला आमच्या इथे. आणि रेखा फुल तयार होऊन आले आज एकदम साडी विडी घालून. आणि बाबूला आमच्या तयार नाही केलं.
तुला बोला.
सो चलो तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा. सो इथे आमचे मित्र आर्यंत गिरमल यांचा सत्कार करण्यात आलाय. सो आता आर्यंतच सांगतील काय एक्झॅक्टली त्यांचं पोस्टिंग आहे त्याच्याबद्दल.
दक्षिण भारत जैन सभेच्या जैन धर्मीय समन्वय समितीमध्ये Pune जिल्ह्याच्या प्रतिनिधीपदी निवड झाल्यामुळे सर्व Palm Roseच्या रहिवाशांनी व गणपती मंडळाने माझा सत्कार केला. त्याबद्दल सर्व मित्रमंडळाचं माझ्या वतीने खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं प्रेम याच्यापुढे राहून दे आणि तुमच्या सपोर्टमुळे अजून प्रगती करायला आपल्याला वाव मिळेल.
आणि आमचे मित्र परिवार त्यांनी सगळ्यांनी त्यांचा कॉंग्रॅट्स केलेला आहे त्यामध्ये. तो या Palm Rose मित्र मंडळाकडून तुम्हाला पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
अध्यक्ष आले,
अध्यक्ष आले. सगळ्यांना वाटतं फोटो काढतो, पण मी माझा व्हिडिओ चालू आहे आता इथे.
तुला माहित नाही का?
अध्यक्ष हे हे अध्यक्ष आहेत आता नवीन.
हे हे, पुढे घे, सत्कार कर याचा. ग्रुपवर सत्कार. हे,
आणि ही आमची म- मजा मस्ती चालू आहे पूर्ण.
आपल्या
हा.
मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष यावर्षी त्यांना जबाबदारी सोपवली आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडली. त्याच्याबद्दल आपल्या सर्व मित्रमंडळाकडून त्यांचं हार्दिक असा सत्कार करण्यात येत आहे. अविनाश भाऊ गुंजाळ. ओके, त्यांनी असंच कार्य करून धडाडीचे कार्यकर्ते तयार व्हावेत अशी आमची इच्छा. धन्यवाद.
हे नाही विजय असो. नेहमी नेहमीप्रमाणे अविनाशने काय फोटो मध्ये बघितलं नाही व्हिडिओ मध्ये.
विवान प्रियांश दादा सोबत खेळतोय स्ट्रोलरने. प्रियांश दादाला विवान सोबत खेळायचंय, पण विवाना स्ट्रोलर सोबत खेळायचंय.
न सांगता बसले तिथे मधुभाऊ इकडे पण बसले. आणि हे आमचे ज्युनियर एनटीआर पहिलेच येऊन बसले जेवायला. अरे हे कधी अक्षय बसला येऊन?
अक्षय कुमार.
आणि आमचे मित्र परिवार सगळे बसलेले आहेत. आणि आमचे रेग्युलर रेग्युलर कमेंट करणारे सबस्क्रायबर दोन बसले तिथे. न सांगता गपचूप गुलाबजामुन खाणारे माणसं बघा इथे आमच्या सोसायटी मधले आमचे मित्र. महाप्रसादासाठी बघा हम्म, आजचा आजचा हा मेन्यू आहे पूर्ण. राईस, डाळ, पनीरची भाजी, पुरी, वडे, गुलाबजामुन. आणि हा प्रियांश इथे सायकल चालवतो बघा. जिथे जेवायचं तिथे सायकल चालवतो. पप्पांनी सांगितलं ना वाटतं त्याला. आणि असा मेन्यू आहे, गुलाबजामुन, वडे, पनीर, काकडी, पुरी, डाळ भात.
अगं ते वाढणार कशी ते? हे घ्या.
सुंदर मेन्यू.
सकाळी सकाळी पाहुणा आलेला आहे. रोज सकाळी येतात ते. एकदा मिरची ठेवतो आम्ही एक सकाळी, ते येतात. सो काल रात्री काय व्हिडिओ काढायला जास्त चान्स नाही भेटला. सो आता एकदम शांततेत अ, गणपती बाप्पाची सजावट दाखवतो तुम्हाला. बघ, अत्यंत सुंदर मूर्ती आहे एकदम.
आणि डेकोरेशन पण तेवढंच छान केलं. आणि ही रांगोळी काढलेली आहे. ऍक्च्युली दर दिवशी एक विंगचे म्हणजे तीन चार लेडीज असतात, त्या येऊन रांगोळी काढतात. Palm Rose गणेश मंडळ. आणि इथे स्टेटस टाकायचं चालू आहे. वाजलेले आहेत सकाळचे साडेनऊ. देवपूजा करून घेतलेली आहे रेखाने आता. आणि बघा स्टेटस.
बघ, आज मस्त फुल आले ना जास्वंद.
आज जास्वंदाचं फुल आलं.
तसं रोजच येतं आमच्याकडे.
रोज येतं पण विवूला राग येतोय, त्याला आम्ही व्हिडिओ मध्ये घेत नाही ना, म्हणून राग येतो तो बघा. तो आम्ही चाललो आहोत खाली विसर्जनासाठी, मी, विवान आणि विवानची मम्मा. आणि विवानने टोपी काढून टाकलेली होती, त्याला ही टोपी नकोच आहे पूर्ण. आणि विवान अं, झोपलेला होता, सो त्याच्यामुळे थोडा लेट झाला आम्हाला. आता बघूया कुठे भेटतो आम्हाला गणपती.
गणपती बाप्पा,
तीन चार जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पैलवान लय दिवसांनी आले.
काय ए उचलायला लागतंय लय, मागे दे आमिर, आमिर थोडं मागे अजून. बस बस बस.
हे घरगुती गणपती पण जे होते आमच्या सोसायटी मधले ते पण विसर्जनासाठी येतात, ते घेऊन आलेत.
ए बाळ ये इथे, इथे घे. कपडे घे आपल्या
आणि हे काय इथे गाडी पार्क करून घेतोय म्हणजे अं, आरतीसाठी, आणि लाईट पण फ्लॅश पडेल त्याच्यावर.
Hi Nikhil, you are a very good blogger.
Thank you thank you. Almost आता सात वाजलेत, सात सव्वा सात. मोरया.
आपल्या खजिनदाराच्या मध्ये अकाउंट मध्ये दहा लाख जमा होते.
इथे आरतीची तयारी चालू आहे. अध्यक्ष
कापुरावर व्यवस्थित धूप जाळता येईल.
उद्या लोड घेऊ नका, सगळं विधी व्यवस्थित करा.
प्रकाश, मी कापूर लावतो, तू तिथं धर धूप सगळं.
धूप लाव रे.
दोन घे साडे.
सगळं संपवायचं घेणं इथे नाही काय. धूप लावा घ्या.
माचीस राहू दे.
बस झालं हे. काय करणार?
हे ना
आता ना दोन दोनच टाक.
कापूर नाही टाकत.
काय?
आणि इथे एक अ, घरगुती गावातला एक गणपती आहे, ते पण घेऊन आले बघ. म्हणजे हा काठ ऍक्च्युली विसर्जनासाठी स्पेशल आहे, म्हणजे विसर्जन इथे भरपूर होतात. आणि काका दीपेश भाई, काका पण आमचे आधारस्तंभ.
गणपती बाप्पा पिशवी आहे की
कापूर नाही रे एवढा.
ते काय पिशवी ते काय एवढंच आहे कापूर.
कुठे? एवढं उरका काय आरती?
आरती होईल की?
उरका आरती घ्या.
ओम स्वस्ति साम्राज्यम भौज्यम वैराज्यम पारमेष्टम राज्यम महाराज्यम माधिपतिमयम समंत पर्यायी सर्वायुष्या तांदा परार्धार्थ पृथिवे समुद्रपर्यंताय एकराळिति तदपेशाः श्लोकोभिगितो मूर्ताः परिवैष्टारो मूर्तस्य वसनग्रहे अवीक्षितस्य काम प्रेविश्व देवाः सभासदैति. श्री गणपती बाप्पा मंगल मूर्ती. महाकाय.
वाढलेत कपडे. चला, पाच लोकांनी हात लावा. ए, नारळ फोडा पहिले. फोडा, नारळ फोडा.
हा, येणार ना, येणार ना का? त्यासाठीच चाललंय हा. आणि हे सगळे आमचे मेंबर, Palm Rose गणेश मंडळाचे मेंबर. अरे हो.
ए, ये, ये, ये. ए, दगड घेऊ चांगला.
दगड घ्या ना, ए. विशाल दगड घे, दगड. हो, असं कसं फुटतोय?
एक नंबर, पाणी लो, पाणी लो, पाणी लो, पाणी लो.
एक नंबर, मस्त. अरे देवा करा, देवा करा, देवा करा. पाणी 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 पाणी.
Ganpati Bappa
Morya,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
एक दोन तीन चार.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya,
एक जण इथे आहे, इथे उभं राहा कोणतरी.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya,
Ganpati Bappa मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी तांब्या राहू दे.
लवकर या.
आरामात आरामात.
आपलं विसर्जनाचं घ्या आपलं.
हो.
थांब थांब पंकज, थांब रे पंकज.
इकडे दाखव.
पंकज.
आणि हे सगळे जे घरगुती गणपती आहेत सगळ्यांचे, ते पहिले विसर्जन करून घेणार आणि अं, त्याच्यानंतर मग मेन जो आमचा Palm Roseचा गणपती आहे त्याच्या. आम्ही त्या साईडला जातो जरा.
मी तू कसं ठेवलं होता वरती वाहून आहे ना.
गणपती दाखवा प्लास्टिकचे नाही केलं पाहिजे.
त्याची विसर्जन नाही.
आणि प्रसाद वाटप चालू आहे किरण यांच्याकडून.
तिथून लोटला तरी चालतंय, एकदा पाणी गेलं ना आतमध्ये.
आमचे जॉन सिन्हा उतरलेत पाण्यात आज.
कोण जॉन्सन?
अविनाश. Ganpati Bappa Morya. आणि आमच्या Palm Roseच्या महाराजाचा विसर्जन आता आणि पाऊस पण चालू झाला.
अभी के ऊपर आओ.
नीचे पैर रख.
उसके पैर के इधर एक पैर रखो.
हाँ, जा.
हाँ, बस.
ए आवी, हात बुडवायचा, कोडल नका टाकू.
नीचे नीचे पैर ले लो, नीचे.
ए बिल्डर, बिल्डर पकड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती निघाले गावाला.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
तोंड इकडे घेऊ.
नाही नाही, इथे इथे फिरवा.
जागेवर जागेवर फिरव, जागेवर फिरव, जागेवर फिरव.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. अविनाश, तुम्हाला असाच पलीकडे घ्यायचा रिटून माग डायरेक्ट.
मोरया.
मंगल मूर्ती.
नाही नाही, जाऊ दे, थांबा थांबा थांबा, एक लक्ष द्या. हा चल चालू.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती जाऊ दे पुढं.
मूर्ती, गणपती बाप्पा
मंगल मूर्ती जाऊ दे पुढं.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
जाते जाते पाणी. बस रिंकेश.
पंकज ओके का? चल
इथले ते खालचे काय पाहिजे.
पाच कडे नाही घे, खिशात घालून घ्या.
सगळं घेतलं, पूजेचं टाकलं, सगळं टाकलं का?
हम्म.
ए, त्या गाडीतलं सगळं सामान टाकलं का? हे सामान बघा.
अशा प्रकारे सक्सेसफुली झालेलं आहे गण विसर्जन. आणि आता विसर्जनानंतर राईस आणि डाळ म्हणजे एक अ, खाण्यासाठी काहीतरी हे जे मंडळातले मुलं आहेत त्यांच्यासाठी. सो आता थांबणार होतो आम्ही त्या आणि इथे गाडी काढून रेडी आहेत सगळे. सो आता एका ठिकाणी थांबलो आम्ही चहासाठी, सगळे आम्ही मंडळातले कार्यकर्ते.
आहे हे गणपती पूजन.
हे हे आमचे अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत.
जाऊ का मी ते रिमूव्ह कर पहिलं.
ते काढून नंतर एडिट मध्ये.
दोघं शिनिंग जाते बरं का अध्यक्ष म्हणलं.
पंचवीस पंचवीस लोकांसाठी आम्ही अरेंज केलेलं आहे डाळ आणि भात, तीस लोकांसाठी.
तीस तीस ते आपण दाखवू थोड्या video.
To be to be precise तीस लोकांसाठी. सो तिथे पण आम्ही जाणार आहे थोड्या वेळात. सो ते आहे साडेआठ वाजता, तर तोपर्यंत जरा टाइम घालवण्यासाठी आम्ही चहासाठी थांबलो आता. हा येऊ दे सगळे. अजून इकडे आहे का कोणी?
अरे दीपेश चालला काय? दीपेश सोबत कोण होतं?
सो इथे थांबलो आम्ही आता गुळाचा चहा. लोकांना सेंद्रिय गुळाचा चहा प्यायचा होता, सो इथे थांबलो. कासारसाईच्या जवळच आहे. आणि गुळाचे फायदे, गुळाच्या चहाचे फायदे,
दोनशे साठ रुपये कर.
का प्यायचा गुळाचा चहा दाखवतो. हो, पोहोचलो आम्ही आता लोकेशनला, जिथे अं, खाण्याची व्यवस्था केली आहे तिथे. आणि हॉटेलच आहे ऍक्च्युली, आहे आमंत्रण म्हणून. आणि छान आहे अँबियन्स वगैरे. आणि इथे ओपन लॉन मध्येच आता टेबल्स वगैरे लावून, कारण आता तर पाऊस नाहीये, त्यामुळे ओपन लॉन मध्येच
हा बोले बोले.
टेबल्स लावून वगैरे आता आम्ही इथेच जेवायला चालू करू. पण अजून थोडा वेळ आहे आणि वाजले साडेआठ.
सर, मी इथं टेबल लावू का मग प्लास्टिकचा?
इथं तिकडे नाही, कोपऱ्यात पुढे बसणार.
ते नाही ना, ते कॉटेज.
आणि हे कॉटेजेस वगैरे आहेत, म्हणजे असे फॅमिली रूम साठी हॉटेलमध्ये या.
अरे कोण कसले?
काका, तुम्ही सगळ्यामध्ये तरुण दिसता, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही तुमचा.
मी ना मग काय सगळ्यामध्ये.
हा, बिंदास.
काकांना मी हा प्रश्न विचारला होता की काका, तुम्ही सिनियर आहात, पण तुम्ही सिनियरच्या सोबत का नाही राहत? तर काकांचं म्हणणं आहे की मी तिकडे जर का गेलो तर सर्वात ज्युनियर राहील, त्यामुळे मला तिकडे जास्त कामं सांगतात आणि मी इकडे राहतो तर इथे मला सिनियरिटी मिळते आणि इथे जास्त इथे कोणी सांगत,
हा हा
मानपान मिळतो मला इकडे.
इथे मला कामं सांगता येतात, हे काकांचं म्हणणं आहे.
मग आता तुम्हाला समजलं असेल की याच्या मागचं रहस्य काय. काका आमच्या आमच्या ग्रुपमध्ये जास्त का असतात ते.
हा, म्हणून मी तिकडे जात नाही, त्या लोकांकडे जॉईन करत नाही.
आणि हर्षद सोनजे आमच्या मंडळाचे खजिनदार आणि हे उपखज उपखजिनदार, हे दोघांनी पूर्ण गणेशोत्सव आमचा पार पडला.
काय एका सहखजिनदार.
सगळं जे पैशांची कमतरता कुठेच पडून दिली नाही.
पैशाची कमतरता पडू दिली नाही.
हर्षद, धन्यवाद, तुम्ही जे सहकार्य केलं पूर्ण मंडळाला. आणि विवेक हांडे,
धन्यवाद, तुमचं पण अनमोल सहकार्य लागलं आम्हाला.
उपस्थिती राहिली नऊच्या नऊ दिवस, सातच्या सात दिवस,
उपस्थित नव्हती त्या चांगली उपस्थिती लावली.
आणि भरपूर असे योगदान.
सगळ्यांनीच दिलं योगदान. आणि इकडे सुशांतने पण पूर्ण गणपती आणि डेकोरेशन पूर्ण मॅनेज केलं, म्हणजे जे पण गणपतीचं मोरया
हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. झालं झालं ते गणपती बाप्पा
डेकोरेशन कमिटीचे अध्यक्ष
डेकोरेशन कमिटीचे अध्यक्ष,
आणि सोसायटीचे
हे उपाध्यक्ष, उपाध्यक्ष, उपाध्यक्ष आपल्या गणपती मंडळाचे उपाध्यक्ष.
सोसायटी सोसायटीचे चेअरमॅन.
उपसचिव झालं.
इकडे आता सोय केली अशी बसायची, सगळे एकत्र बसून आता जे काय डिनर असेल वगैरे ते.
वाद बसली गेली.
सो हा आहे मेन्यू आज, डाळ भात, पापड, सलाड आणि लिंबू.
भरपूर कार्य.
चलो खाऊ मारूया आता.
भजे भजे गरम गरम भजे तळले होते
भजे भजे खाल्ले होते, भजे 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 खाल्ले होते.
भजे, वडापाव.
नाही बाई, चौथं आहे ना.
हो, जस्ट झालेलं आहे जेवण आणि पाऊस पण चालू झाला. आता निघतो आम्ही सगळे घरी. बिल्डिंग मध्ये आता भेटतो तुम्हाला सगळ्यांना.
मजा आली, एन्जॉय केलं का? हा केलं ना एन्जॉय?
एन्जॉय केला की नाही?
हो, एन्जॉय एकदम भारी.
मजा आली. हे आमचे लहान मित्रमंडळ सगळे मंडळातले. सो फायनली पोहोचलो आता बिल्डिंग मध्ये आणि बघू शकता इथे आता थोडीशी जी पूजा असते ती चालू आहे. आणि आता एकदम सामसूम वाटतं, पूर्ण शांतता. गणपती गेल्यावरती पूर्ण बिल्डिंग मध्ये शांतता झाली बघा. आता याच टाइमला काल एवढी गर्दी होती, महाप्रसाद होता तेव्हा पूर्ण शांतता शांतता शांत. मग आता पूजा करून घेतो थोडी जी आहे ती. आमचा कार्यकर्ता रामू त्यांनी खूप मेहनत घेतली. हा अं, दरवर्षीच मेहनत घेतो, यावेळेला पण त्यांनी भरपूर मेहनत घेतली हे सगळं करताना.
रामू जरा. तुझं आहे का ते?
आता हा त्याचा लास्ट डे आहे, उद्या जाणार आहे तो अं, दुसरीकडे जॉबसाठी.
साबण आहे ना?
सो सो अशा प्रकारे आमचा गणपती उत्सव निर्विघ्नपणे पार पडलेला आहे आणि या सगळ्या मित्रांची मेहनत आहे. आणि अजून तुम्हाला दिसत पण नसतील भरपूर मित्र, ते आता घरी गेलेत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. दरवर्षीप्रमाणे आमचं चौथं वर्ष होतं. यावर्षी सुद्धा सगळ्या सगळ्या मंडळातले जे सदस्य होते सगळ्यांनी सुरुवातीपासून खूप छान प्लॅनिंग केलं. वर्गणी गोळा करण्यापासून तर गणपतीचे दिवस आला त्या दिवसापासून तर ज्या लोकांना ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या त्या सगळ्यांनी व्यवस्थित पार पाडल्या. जसं की डेकोरेशनचं काम आहे, अरेंजमेंटचं काम आहे, कल्चरल ऍक्टिव्हिटीजचं काम आहे, नंतर मिरवणुकीचं, पहिल्या मिरवणुकीचं, आजची मिरवणूक सगळ्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग करून काम केलं आणि आमचा हा गण या वर्षीचा गणेशोत्सव खूप चांगल्या पद्धतीने पार पडला. त्यासाठी मी सर्व गणेश मंडळातली सदस्यांचा सगळ्यांचा मी आभारी आहे आणि सगळ्यांनी खूप सुंदर काम केलं आणि आमचा गणेशोत्सव यावर्षी अशा पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने साजरा झालेला आहे.
सो
गणपती बाप्पा.
हो, जस्ट पोहोचलोय घरी. अं, आता आवरून पण घेतलं, फ्रेश झालो जरा. आणि अं, ज- आता हा ब्लॉग पण इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल नक्की, अं, आमच्या सोसायटीच्या गणपतीचा विसर्जनाचा. आणि कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि विसर्जन केल्यावरती जरा असं इमोशनल फील होतं, अं, कारण गणपती बाप्पा सात दिवस असतात आणि अं, लगेच शांतता पूर्ण बिल्डिंगमध्ये पसरून जाते. सो येस, भेटूया लवकरच अशाच एका पुन्हा नवीन मजेशीर ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.